समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
पारंपरिक पद्धतीनं कांद्याच्या पिकामध्ये आम्हाला समजा प्लॅन्टो न वापरता दहा टन ॲव्हरेज भेटायचं, तर आता शिंगणे साहेब साहेबाची ओळख झाल्यापासून प्लॅन्टो वापरल्यानंतर पंधरा टन ॲव्हरेज भेटलेलं आहे कांद्याचं. सरासरी पाच टन उत्पादन प्लॅन्टो वापरल्यामुळे वाढून जातं. वीस रुपयांनी जरी भाव धरला तरी एक लाख रुपयाचं उत्पन्न कांद्यामध्येच वाढलेलं आहे. ती आता माझं एक हेक्टर डाळिंब आहे इथं. मागच्या वर्षी आम्ही प्लॅन्टो न वापरता काढलेला प्लॉट पंचवीस टनापर्यंत ॲव्हरेज दिला आम्हाला. तर ह्या वर्षी रासायनिक खताबरोबर प्लॅन्टो दाणेदार चारशे ग्रॅम प्रति झाड आणि प्लॅन्टोमिन शंभर ग्रॅम प्रति झाड वापरलेला आहे. पहिल्या पाण्याला प्लॅन्टो ड्रीप पाच लिटर प्रति एकर ह्याप्रमाणे आम्ही सोडलेला आहे. त्याच्यानंतर फवारणी प्लॅन्टो झाईम, पिस्टीम, प्लॅन्टो मायक्रो, प्लॅन्टो हॉर्टी हे सगळे प्रोडक्ट वापरले आहेत बागासाठी. हे प्लॅन्टो तंत्र वापरल्यानंतर मादी कळी जाड फांदीला निघलेली आहे, त्याच्यामुळं ते फळं भरपूर प्रमाणात मोठी पोसलेली आहेत. अजून हार्वेस्टिंगला एक महिना बाकी आहे. तोच माझ्या डाळिंबाच्या बागावरती जवळजवळ अडीचशे ते पाचशे ग्रॅमपर्यंतचे फळं सध्याच्याला तयार झालेले आहेत. प्लॅन्टो तंत्र वापरल्यानंतर सरासरी पस्तीस टनापर्यंत ॲव्हरेज मिळणार आहे डाळिंबाचं. तर दोन टन तर ॲव्हरेज नॅचरली वाढणारच होतं. सरासरी आठ टनापर्यंत ॲव्हरेज प्लॅन्टो तंत्र वापरल्यानंतर वाढून जातं. आठ टन वाढल्यानंतर सरासरी शंभर धरलं तर आठ लाखाचं उत्पन्न आमचं वाढून जातं. प्लॅन्टो तंत्राचे औषधं आणि हे प्लॅन्टो दाणेदार वगैरे हे वापरण्यासाठी आत्तापर्यंत पस्तीस ते चाळीस हजाराचा खर्च माझा होणार आहे.
तर मंडळी, श्रीयुत किशोर नाईक यांना डाळिंबाचं अपेक्षित पस्तीस टन उत्पादन झालं आणि वाढीव आठ टनांचे एकशे सोळा रुपये किलोप्रमाणे सव्वा नऊ लाख रुपये जास्तीचं उत्पन्न झालं प्लॅन्टो कृषी तंत्रामुळं. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.